नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke Goa stitching चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी साडी प्री प्लेटिंगची video घेऊन आली आहे. चला तर आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आपल्याला फॉल कुठे आहे ती बघून घेतली पाहिजे. पहिली साडीची जी साडीची फॉल आहे ना ती आपल्याकडे करून घेतली पाहिजे आणि साडीची वरचा भाग आहे ना तो पुढे ठेवायचा. पुढे ठेवायचं म्हणजे आपल्या उजव्या हाताकडे, ओके. आणि त्याच्यानंतर आता ही मी साडी prepleating बनवते ती कस्टमरच्या मेजरमेंटवरती आहे. सगळ्यात पहिली आपण कस्टमरला पदरची लांबी म्हणजे पिन लावतो ना तिकडून खाली कस्टमरला किती लांबी हवी आहे तेवढी आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेवढी लांबी आपण मार्क करून घेतली पाहिजे. पहिली ही मार्क आपण पदर मी उजव्या साईडला ठेवली आहे, लक्षात ठेवा हां. आणि साडीची वरची बाजू आहे, ओके. आता ही मार्क झाली 40 इंच. आता तिकडून त्याच्या पुढे आपण दुसरी माप घेतली पाहिजे. ती पुढे निर्या असतात ना तिकडून आपण टेप पकडून डाव्या हाताकडून उजव्या खांद्यावरतून आपण डाव्या खांद्यावरती जसं आपण साडी घेतो ना तशी पिन लावतो ना तिथपर्यंत measurement हवी. म्हणजे ही 48 आहे कस्टमरची, ओके. आता त्याला आपण परत 12 इंच प्लस केलं पाहिजे, कारण कस्टमरची हिप राऊंड आहे 44, जरा XL double XL size आहे ना, म्हणून तिकडे 10 किंवा 12 इंच आपण प्लस केली पाहिजे, कारण साडीचे निर्या आपण खोचायला जरा जागा लागतो ना पुढे पोटाकडे, म्हणून आपण 12 इंच प्लस केली पाहिजे. आता त्याच्यानंतर साडीच्या सुरुवाती बाजूला आलं पाहिजे, वरच्या बाजूला, आणि स्टार्टिंग जेव्हा खोचतो बघा आपण तिकडून कस्टमरचं हिप राऊंड म्हणजे कस्टमरचं हिप राऊंड आहे 44 आणि त्याला परत 12 इंच केलं पाहिजे, कारण खोचायला थोडं जागा लागतो. हिप राऊंड कटोकट ती असते ना, म्हणून तिकडे 12 इंच प्लस केलं पाहिजे. आधी हिप राऊंड प्लस 12 इंच, नाहीतर किंवा 10 इंच पण चालते. शक्यतो प्लस साईज असलं ना तर तुम्ही 12 इंच घेऊ शकता. ह्या बघा आपण आता 3 मार्क करून घेतलेले आहेत.
हे बघा, आता ही पहिली मार्क आहे, त्याच्यानंतर ही दुसरी मार्क आहे. ओके, ह्या दोन्ही मार्कच्या मध्ये जे जागा आहे ना त्या सगळे निर्या करून घ्यायचे. आणि निर्या असं करून घेतलं पाहिजे की डाव्या हाता पहिला मार्क आहे ना त्याच्या खालून स्टार्ट केलं पाहिजे, खालून घडी केली पाहिजे, म्हणजे निर्यांचं तोंड डाव्या साईड आली पाहिजे. ओके, ह्या बघा पुढचे निर्या आपण करून घेतलेले आहेत. आणि ही साडी जरा कॉटनची आहे म्हणून वरती वजनदार वस्तू ठेवून मी सगळे निर्या करून घेते आणि ती सरळ एका दिशेत आणि व्यवस्थित आली पाहिजे, वर खाली नाही व्हायला पाहिजे. सगळे निर्या एका दिशेने आणि व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. आतमध्ये जरा असे व्यवस्थित आहेत का नाही बघून घेऊन मध्ये पिनी लावायची त्याला, कारण ते हल्ले नाही पाहिजे. ह्या बघा तुम्ही बघू शकता. ह्या बघा व्यवस्थित आतमध्ये जरा हात हे करून आपण पिनी लावत जायला पाहिजे. आता इकडे बघा साडीच्या खालच्या बाजू सगळे व्यवस्थित निर्या करून इकडे एक सेफ्टी पिन दिली पाहिजे आणि कस्टमरना सांगितलं पाहिजे की अख्खी साडी नेसल्यानंतर ही पिन काढायची, कारण आपण ही साडी नेसताना पुढे निर्या करून जे आपण खोचून घेतली पाहिजे, तर ती साडी पहिली निरी उठते ती, त्याच्यामुळे आपण कस्टमरला सांगितलं पाहिजे की अख्खी साडी नेसल्यानंतर ही पिन काढा.
प्रीप्लेट केलेली साडी कशी नेसायची ती मी video तुम्हाला अपलोड करते, तेव्हा तुम्हाला समजेल की मी काय सांगते ते, कारण ही नेसायची पद्धत थोडी वेगळी आहे. ओके, आता मी बघा ही पदरचे निर्या करून घेतली आहे पल्लूचे. कस्टमर थोडा हेल्दी आहे आणि त्यांना थोडं ब्रॉड हवे होते म्हणून पदरचे निर्या थोडी मी रुंदी जास्त ठेवली आहे, कारण ती थोडी हेल्दी आहे. ही बघा आता मी पुढचे निर्यांना मी मोठे शिवण घालून शिवून घेतली आहे, कारण ते वर खाली होतात, त्याच्यामुळे हे असं मी शिवूनच देते आणि कस्टमरला पण बरं पडते की नेक्स्ट टाईम नेसताना त्यांनी निर्या इस्त्री करून घेतात, त्यांना पण बरं पडते. आणि मी पदरचे निर्यासुद्धा जिथे पिन लावतो ना आपण तिकडे पण मी शिवूनच देते, ते बरं पडते कस्टमरला पण. चला आपण आता ह्या साडीला आयनिंग करूया. सगळ्यात पहिली आपण पदर इस्त्री करून घेऊया. माझ्याकडे ही स्टीम आयनिंग आहे, त्याच्यामुळे ही आणि कॉटनची साडी असल्यामुळे पण ही स्टीम आयनिंग ह्याला लागतो थोडा, मग ती व्यवस्थित बसते. कसे आपण इस्त्री करत जातो ना तशी तशी आपण लावलेले पिनं काढत जायचं. फक्त ते निर्यांच्या खाली असतो ना ती पिन फक्त ठेवायची, बाकी सगळे पिनी आपण काढायचं. अख्खी साडी अशी व्यवस्थित इस्त्री करून घेतली पाहिजे. हे बघा आपण आता छातीवरचे निर्या इस्त्री करून घेतला. त्याच्यानंतर सारीची बाजू निर्या उलटी टाकून आपण मागून इस्त्री करून घेतलं पाहिजे. आणि जे खोचायचा भाग आहे ना ते त्याच्यावरती व्यवस्थित एक 10 इंच 10-12 इंच रुंदी अशी तुम्हाला किती हवी आहे ना तशी आपण छोटी घडी करून घेतली पाहिजे. आणि ह्याचा जो पदर आहे ना तो आपल्या उजव्या खांद्यावरती उलटा टाकून घेतला पाहिजे. हा बघा जसं मी दाखवते तसं ही साडी थोडी कॉटन आहे म्हणून जास्त फुलणारी होती म्हणून जरा आपल्याला अवघडलं. हे बघा उजव्या खांद्यावरचं जो पदरेचं उलटा भाग होता ना तो आपल्याला थोडासा वरती करून छातीवरची निर्या बरोबर आली पाहिजे तशी आपल्या छातीवरती माप घेऊन जे जास्तीचं आहे ना ते सगळं आतमध्ये ठेवलं पाहिजे आणि व्यवस्थित तिकडे चुन्या न पडलं पाहिजे तसं आपण व्यवस्थित आतमध्ये हे करून घडी केली पाहिजे.
छातीवरच्या निर्यांची रुंदी आपल्याकडे खाली बघून मग व्यवस्थित तशी 3 घड्या केली पाहिजे साडींची. आणि व्यवस्थित आपण हे बघा मी दाखवते तशी छान आपल्याला व्यवस्थित तशी घडी करून ह्या पदर आपल्या डाव्या बाजूला घेऊन ती घडी करून ती आतमध्ये घुसवायला पाहिजे, कारण ती जेव्हा आपण कस्टमरना साडी देतो ना तेव्हा ती विस्कटत नाही. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
आहे.
बाय.